अमरावती शहराचे नाव उंचावणारा चारशे एक तासांचा वर्ल्ड रेकॉर्ड जानेवारीमध्ये झाला असून त्या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये मनीष पाटील नागपूरचे व्यक्ती जुरी मेंबर आहे असे सांगून माझ्या नावाने बारा रेकॉर्ड आहेत म्हणून यांनी अमरावती येथील महिला पुरुषांची लाखो रुपयांची फसवणूक केली या प्रकारची तक्रार गाडगेनगर पोलीस स्टेशन व नागपूर येथील पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे तसेच यासंबंधीची चर्चा पत्रकार परिषदसुद्धा घेतली आहे पण अजूनही सुद्धा मनीष पाटील यांच्यावर दखल घेतली नाही असे अमरावती येथील नागपूरचे सुप्रसिद्ध गायक श्री सूरजजी वर्मा श्री दिनकर ताडे श्री मनीष जगताप यांचे म्हणणे आहे की अजूनही मनीष पाटील यांच्यावरचा गुन्हा विरुद्ध कोणीच आवाज उचललेला नाही पूर्णपणे खुलासा खुला होना सब लोगों को पता चलना चाहिए कि इस प्रकार की धोकाधड़ी में आप अपने संगीत को अपने सरस्वती को न फसाएं और लोगों के साथ इस प्रकार से धोखा दोबारा ना होने पावे तो इस पे जरूर लगाम लगना चाहिए आप सभी से मेरी ये गुहार आहे आपने 128 मिनिटाचा ऑर्डर कोड किया था जी घंटे भी भी भी। गाना बोले तो मामूली बात नहीं छह पाँच रातें छह दिन फिर भी आपने इतना गा के भी आज कहीं पर भी आपका नाम नहीं जितना जो एक वर्ल्ड रिकॉर्ड नहीं कर रहे मनीष पाटिल लेकिन आज वो सबको बता दें मैंने बारह रिकॉर्ड किए ये तो उसके बारे में आप क्या सर मैंने काफ़ी मेहनत किया उसके लिए यानी दिन रात एक किया खुद की बॉडी को वैसा प्रिपेयर किया कि मैं पाँच रातें और छः दिन काम कर सकूँ गाने भी गाए स्टेज भी बना रिकॉर्ड भी बना सारी चीज़ें हुई बाकी पेपरों में भी नाम आया लेकिन आज इतने साल गुजर जाने के बाद छः साल हो चुके हैं तो मेरे नाम का आज तक गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्ड का सर्टिफिकेट नहीं आया वर्ल्ड रिकॉर्ड का सर्टिफिकेट मेरे पास आज तक नहीं आया है और उस समय भी मनीष पाटिल जी की एक संस्था है यूथ वेलफेयर एसोसिएशन ने मेरा रिकॉर्ड करवाया था मेरे पास आज भी ब्रोशर और उसका स्टिकर मौजूद है अगर आप चाहे तो मैं आपको दिखा सकता हूँ नागपुर येथील मनीष पाटील यांनी विविध रेकॉर्ड कार्यक्रमाच्या नावाखाली अकरा लाख पंचावन्न हजार रुपयाची फसवणूक केली आहे या संदर्भात त्यांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे वर्ल्ड रेकॉर्डच्या नावाखाली विदर्भातील अनेकांना लाखो रुपयांचा गंडा हा आरोपी पत्रकार परिषदेमध्ये अमरावती येथील स्वामींनी दिनकर तायडे यांनी केले आहे स्वामींनी संगीत या कार्यक्रमाअंतर्गत सलग अठरा दिवसांचा दोनशे एक वर्ड रेकॉर्ड केला होता हा कार्यक्रम मनीष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला पाटील यांच्या सांगण्यानुसार त्यांनी बारा वर्ड रेकॉर्ड केले मात्र या सगळ्या प्रक्रियेत पाटील यांनी रेकॉर्डसाठी नोंदणी व विविध खर्चांच्या नावाखाली लाखो रुपये घेतले तायडे यांनी सांगितले की अमरावती वर्ल्ड रेकॉर्ड कार्यक्रमासाठी एकावन्न हजार रुपये नोंदणी शुल्क म्हणून दिले होते त्यानंतर इतर खर्च स्वतःकडून देण्याचे आश्वासन पाटील यांनी दिले होते मात्र ते पूर्ण कोटे ठरले अशा प्रकारे फसवणूक करण्यात आली यावर प्रशासन लक्ष देणार काय व जनतेची समस्या न्याय मिळेल काय केलेल्या तक्रारीला यश मिळेल काय असे अमरावती येथील महिला पुरुष यांचे प्रश्न आहे या व्यक्तीने आमच्याजवळ जवळपास अकरा ते बारा लाखाची फसवणूक केली आहे तर मी सगळ्या नागरिकांना सांगू इच्छिते की मनीष पाटील ही व्यक्ती नागपूर रहिवासी असून या व्यक्तीच्या कुठल्याच जाळ्यात आपण अडकू नका आणि आपली फसवणूक करून घेऊ नका कारण ही व्यक्ती मी वर्ल्ड रेकॉर्डचा ज्युरी मेंबर आहे माझ्या नावाने बारा वर्ल्ड रेकॉर्ड आहेत आणि मी ओलीस वर्ल्ड रेकॉर्डसुद्धा केलेला आहे अशी सांगते आणि

उनके पास हर चीज़ का प्रूफ है और मेरी एक ही आप सबसे रिक्वेस्ट है कि जो पर्टिकुलर मनीष पाटिल नाम के जो व्यक्ति है वो बारम्बार इन चीज़ों को अंजाम दे रहे हैं और कई लोग उसमें भावी कलाकार कलाकार बोले तो कैसा एक प्यार के लिए भूखा रहता है मान सम्मान के लिए भूखा रहता है तो कलाकारों के साथ इस प्रकार की हरकतें नहीं होनी चाहिए कलाकारों का शोषण नहीं होना चाहिए और कई प्रकार से वो जैसे कहते हैं कैंसर के लिए हम कर रहे हैं या नेत्रदान अव्यदान ये सब चीज़ें तो मैंने शायद ऐसा महसूस नहीं किया कि इस संस्था ने पर्टिकुलर या पर्टिकुलर वो ख़ुद को कहते हैं कि कोई बैंक मैनेजर भी हैं तो अगर मैनेजर ही बैंक का अगर इतना बड़ा सर घोटाला कर सकता है तो लोगों को इन्फॉर्म करने के पहले तो मैं चाहता हूँ उस बैंक को इन्फॉर्म किया जाए कि आपके कोई एम्प्लॉई इस कदर यानी इस चीज़ों में फंसे हैं